नमस्कार, shree swami samarth. तर बघा, sankashti चतुर्थी येत आहे आणि आईने मुलांसाठी काही या दिवशी उपाय करायचे आहेत की जेणेकरून तुमच्याही मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल किंवा तुमचीही मुलं नोकरीला असतील त्यांना मनासारखा जॉब भेटत नाहीये किंवा ज्या ठिकाणी जॉब करतात तिथे सुद्धा वरिष्ठांचा त्रास होत आहे किंवा जेवढा काम करता येते त्या बदल्यात त्यांना तेवढा मोबदला सुद्धा मिळत नाहीये. तर बघा, प्रत्येक आईने मुलासाठी नक्कीच हिरव्या मुगाचा उपाय या दिवशी करायचा आहे. बघा, तुम्ही जर गणपती बाप्पांना हिरवं मूग दान केलं मंदिरात जाऊन किंवा त्या मुखावरती 21 मुखावरती जर तुम्ही सेवा केली तर बघा, जी मुलं स्पर्धा परीक्षेत बघा 1-2 मार्कासाठी जातात, बघा कितीही सेवा म्हणजे कितीही अभ्यास केला, जेव्हा तुमचे कष्ट 99% असतात ना तेव्हा 1% तुमचं नशीब असतं. त्याच्यामुळे आपल्याला या दरम्यान आपण जेवढ्या अध्यात्मात राहू तेवढं सुद्धा आपल्यासाठी खूप महत्वाचं असतं. बघा, तर उपाय काय करायचं तर ते व्हिडिओमध्ये दिलेला आहे, व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर व्हिडिओ नक्की बघा.